सर्व माझ्या लाडक्या बहिणींना आणि मातांना रक्षाबंधनाच्या मनापासून शुभेच्छा. रक्षाबंधन हा सण महाराष्ट्रात खूप आनंदात आणि उत्साहात संपन्न होतो. त्याचं कारण असं आहे की ह्या महायुती सरकारनं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही घराघरामध्ये पोचवली आणि एवढ्या दोन दिवसापासून प्रत्येक माझ्या माय भगिनीच्या खात्यावरती तीन हजार रुपये जमा व्हायला लागले. बँकांमध्ये रांगा लागल्यात का के वाय सी झालंय की नाही, म्हणजे त्यांचं अकाउंट आधारला लिंक आहे की नाही. आणि मग अशा जवळजवळ आपल्या तालुक्यातून तर मतदारसंघातून जवळजवळ पन्नास पंचावन्न हजार फॉर्म भरले गेले. तालुक्यामध्ये जवळजवळ सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस हजार फॉर्म भरले गेले. त्यातला मला वाटतं पाच सहा हजार फॉर्मला के वाय सी नाही आहे. तर मग त्यासाठी आज माझ्या सगळ्या भगिनी त्या बँकांच्या समोर लाईन लावून उभ्या आहेत. तिथं सगळे अधिकारी कर्मचारी मदत करतायत त्यांना, पण तरीसुद्धा माझी विनंती राहील की सगळ्यात सगळ्या महिला तिथं लाईनमध्ये उभ्या आहेत, जेवढं तुम्हाला लवकरात लवकर प्रोसेस करून त्यांच्या अकाउंटला आधार लिंक करता येईल तेवढं अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी पाहावं. दुसरी गोष्ट, तिथं उन्हामध्ये महिला जर बऱ्याच वेळ उभ्या राहत असतील तर त्या बँकेच्या समोर त्यांची सावलीची व्यवस्था करावी. कार्यकर्त्यांनी तिथं मदत केली तर चांगली बाब राहील. दुसरं, तिथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे, जेणेकरून लाईनला जर तास दोन तास उभं राहावं लागलं, तीन तास उभं राहावं लागलं तर एवढा अवधी तर लागला नाही पाहिजे. तास दीड तासामध्ये प्रत्येक मा-, माझ्या भगिनीचं काम झालं पाहिजे आणि त्यांना ही योजना त्यांच्यापर्यंत पोचायला तुम्ही सगळ्यांनी मदत करा. ज्यांनी ज्यांनी हे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरून घेतले, माझ्या लाडक्या बहिणींना हा हप्ता भेटून देण्यासाठी किंवा ही योजना भेटून ती कायम चालू राहणार आहे त्यासाठी मदत केली, त्या सगळ्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं, त्या सगळ्या समाजसेवकांचं, त्या सर्व राजकीय नेत्यांचं मी मनापासून आभार मानतो आणि माझ्या लाडक्या बहिणींना परत एकदा रक्षाबंधनाच्या शुभेच्छा देतो. त्याबरोबर अधिकाऱ्यांनाही सांगतो की माझ्या लाडक्या बहिणीची गैरसोय होणार नाही यासाठी तुम्ही सगळेजण तत्पर राहा. इथून जर कंप्लेंट आल्या तर कृपा करून मला त्याची दखल घेऊन पुढची कारवाई.